शेती म्हणाल तर आमची माती आमची माणसं हीच नाळ जोडलेली आहे. पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावचे श्री.मानाजी लंगोटे भाऊ हे प्रगतशील व प्रयोगशील शेतकरी आहेत. प्रत्येक वेळी आपल्या शेतीमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम करतात. यातच महिकोचे 3845S हे सिंगल मक्याचे वाण त्यांनी पेरले आणि भरघोस उत्पादन, भरघोस चारा यातून प्रत्यक्ष शेतीमध्ये सोनं उतरवलं.
तर काढणीपर्यंत हिरवा राहणार चारा, याचं पहिलं वैशिष्ट्य आपण बघतो. याचा फायदा काय होतो आपल्याला की ज्यांच्याकडे दुधाची जनावरांची संख्या जास्त आहे तर त्यांना मुरगासाठी चारा लागतो, तर त्या लोकांना साठी हा फायदा काय होतो की कणीस बघू शकता तुम्ही, कणीस वाळलेला आहे. कणीस मोडून तुम्ही राहिलेल्या चाऱ्याचा तुम्ही मुरघास करू शकता. याचा अर्थ काय झाला की तुम्हाला उत्पन्न भेटलं आणि प्लस चारा भेटला. म्हणजे महिको MRM 3845 त्याची तुम्ही निवड केल्यामुळे पहिला हा तुमचं वैशिष्ट्य तिथं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे.
की जेणेकरून भारताची अन्नधान्याची आणि तेलबियाची ही समस्या दूर होईल आणि भारत त्याच्यामध्ये स्वयंपूर्ण होईल. तर अशा प्रकारचं महिकोचं हे जे कार्य आहे, 1964 सालापासून महिको ही सदैव शेतकऱ्यांच्या गरजाला अनुसरून आपलं संशोधन करत आलेली आहे. आणि प्रयोगशील शेतकरी श्री.मानाजी श्रीधर भाऊ लंगोटे साहेब यांच्या शेतावर महिको आयोजित संकरित मका या वाणाचा पीक प्राथमिक कार्यक्रम आपण केलेला आहे. तर त्या वाणासाठी त्यांनी काय काय केलेलं आहे, तर गाव, तालुका, जिल्हा हे तर आहे, हे वाण निवडलेला आहे त्यांनी महिको MRM 3845S. त्यानंतर पॅकेटची जी संख्या आहे त्यांनी एकूण 5 पॅकेट आपल्या क्षेत्रावर त्यांनी महिको MRM 3845 या वाणाची लागवड केलेली आहे. लागवड क्षेत्र आहे 2 एकर आणि लागवड दिनांक आहे 16 जून 2025. आणि खताची जी मात्रा आहे त्यांनी पहिला डोस दिलेला आहे 20-20-13 3 बॅग आणि दुसरा डोस आहे युरिया आणि युरिया 3 बॅग. तर एकूण फवारण्या त्यांच्या 2 झालेल्या आहेत. तर अशा प्रकारचं एक प्राथमिक व्यवस्थापन त्यांनी ह्या प्लॉटसाठी केलेलं आहे. तर या वाणाची गुणधर्म काय आहेत ते प्रत्यक्ष आपण या ठिकाणी बघूया. यस.
पूजन झालेलं आहे. आता मान्यवरांच्या हस्ते आपलं पूजन होऊन कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. आता मान्यवरांचे सत्कार होतील, तिथून पुढे कार्यक्रमाला सुरुवात होऊन जाईल.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी पुढे स्टेजवर खुर्ची ठेवलेली आहे तर बसून घ्यावे.
सर्व शेतकरी बांधव जमलेले सगळे यांचं प्रथम आभार मानून दोन शब्द मी मकाच्या पिकाविषयी सांगतो. तरी हा वाण जे आहे ती मूळ अशोक पाटील आपल्या गावातले, त्यांनी एक 7 वर्षापासून ते करतात, 5-7 वर्षापासून. आणि मग त्यांनी सांगितल्यामुळं मग पुन्हा आम्ही प्रयोग केला मग, आणि ही 3845S हा वाण आता मी सुद्धा 4-5 वर्ष अगदी पूर्णपणे करतो. तर हा वाण कसा आहे की आपण एकतर काळजी व्यवस्थित घेतली पाहिजे आणि वेळच्या वेळेला केलं पाहिजे, हा मुद्दा. आणि आपण असं सगळं सर्व पिकाचं करतोच मका, प्रत्येकजण ते ज्या ज्याच्या पद्धतीनं साहेबांनी सांगितलं असं कोणाला 45 कोणाला 22 ही निघते. परंतु कसं आहे की हा वाण जर पेरला तर ती 22 निघणाराला एक 5-7 क्विंटल जास्त निघणार, त्याला 27 निघणार, आणि 45 आहे त्याला ती 50 निघणार. असं ह्या जातीचं ह्या वाणाचं वैशिष्ट्य आहे. <clears throat> त्याच्यामुळं मग ती शेतकऱ्याने आता आम्ही पूर्णपणे करतो. वैरणीला आता थोडक्यात सांगायचं म्हणलं तर आम्ही पाठीमागे एक 50 गुंठ मका पेरली होती ही, आणि ती मग वैरणीला विकली. त्यावेळेला साधारण एक 1600 रुपये गुंठा दर होता. मग त्यावेळेला ते बोरकर काका काय नसते आले इथं, मग त्यांनी मी त्यातलं असं वैरण घेतली होती. तर त्यांनी असंच म्हणजे पैसे द्यायला परत आल्यावर सांगितलं की ही तुमच्यातली मका मी घालत होतो पहिली विकत घेऊन कणसं बिणसं चांगली वरीच मका ही करत होतो जनावराला. तर तेव्हापासून एक माझ्या 5-6 गाय आहेत, तर ती माझं 6 लिटर दूध वाढलं म्हणजे मका तुमची हो चालू होते तो 6 लिटर दूध वाढलं म्हणजे. तर ही मका अशी आहे की एकतर कणसं पुन्हा ताट ते आतला ते काय म्हणते त्याच्या प्रमाणात तिचं ती सकस.